नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता या महिलांना मिळणार नाहीत योजनेचे 1500 रुपये, तसेच 26 लाख लाडक्या बहिणींना मोठा धक्का, तर या लाभार्थ्यांचा हप्ता थांबवला. तर मित्रांनो, यादीमध्ये तुमचं तर नाव नाही ना? तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, यामध्ये म्हटलेलं आहे की रक्षाबंधनाआधी 26 लाख लाडक्या बहिणींना मोठा धक्का, यापुढे 1500 रुपये मिळणार नाहीत, तसेच तुमचं नाव यादीत आहे का? तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. राज्य शासनाच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा खुलासा झालेला आहे. तब्बल 26.34 लाख लाभार्थी अपात्र. तसेच पुढे पाहू शकता की राज्य शासनाच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा खुलासा झाला असून तब्बल 26.34 लाख लाभार्थी अपात्र असतानाही योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आलेले आहे. माहिती तंत्रज्ञान विभागाच्या मदतीने झालेल्या पडताळणीत ही बाब उघडकीस आली असून या सर्व लाभार्थ्यांचा जून 2000 पासूनचा लाभ तात्पुरता स्थगित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये या लाभार्थ्यांचा हप्ता थांबवला आहे. तर कोणत्या लाभार्थ्यांचा हप्ता थांबवलेला आहे हेही तुम्ही पाहू शकता. तर महिला व बालविकास विभागाने लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी शासनाच्या विविध विभागाकडून माहिती मागवली होती. या माहितीचे विश्लेषण केले असता अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. काही लाभार्थी एकापेक्षा जास्त शासकीय योजनांचा लाभ घेत होते. काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त सदस्य योजनेसाठी पात्र ठरलेले होते. तर काही ठिकाणी चक्क पुरुषांनीसुद्धा अर्ज करून लाभ मिळवल्याचे निदर्शनास आले. तसेच माहिती तंत्रज्ञान विभागाने दिलेल्या अहवालानुसार अशा अपात्र लाभार्थ्यांची संख्या सुमारे 26.34 लाख असल्याचे निश्चित झाले. तर या माहितीच्या आधारे जून 2025 पासून या लाभार्थ्यांचा हप्ता तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त सदस्य योजनेसाठी पात्र ठरले होते, तर काही ठिकाणी चक्क पुरुषांनी अर्ज करून लाभ मिळवल्याचे निदर्शनास आले. तसेच यामध्ये काही लाभार्थी एकापेक्षा जास्त शासकीय योजनांचा लाभ घेत होते. अशा या लाभार्थ्यांचा हा हप्ता थांबवलेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती. तर काय आहे महत्त्वाची माहिती पाहू शकता की दरम्यान या कारवाईमुळे पात्र लाभार्थ्यांनी घाबरून जाण्याचे कारण नाही, असे तटकरे यांनी यावेळी इथं म्हटलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. राज्यातील सुमारे 2.25 कोटी पात्र बहिणींच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. लाभ स्थगित करण्यात आलेल्या 26.34 लाख अर्जांची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सखोल शहानिशा केली जाईल. या चौकशीत जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ पुन्हा सुरू करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. तर आता यामध्ये बनावट जे आहेत लाभार्थी त्यांच्यावर कारवाई, तर त्यांच्यावरती कारवाई होणार. तर शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्याचा बनावट लाभार्थ्यांवर कोणती कारवाई करायची याबाबत लवकरच उच्चस्तरीय बैठक होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून या संदर्भात कठोर निर्णय घेतला जाईल, अशी माहिती आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, थोडक्यात म्हणजे पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. तसेच अनेक लाभार्थी या योजनेपासून अपात्रही ठरणार आहेत आणि यामध्ये कोणत्या या लाभार्थ्यांचा हप्ता थांबवला जाणार आहे हेही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि या महिलांना 1500 रुपये आता हे बंद होणार आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो रक्षाबंधनाआधी 26 लाख लाडक्या बहिणींना हा मोठा धक्का आहे की यापुढे आता 1500 रुपये या लाभार्थ्यांना मिळणार नाहीत. तर याविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.